आणि राज्यातलं गद्दारांचं, मिंध्यांचं घटनाबाह्य सरकार कुणालाही एक रुपया फुकट देत नाही. भाई और बहनों, मैं चाहता था कि आप सबको घर दूं, लेकिन जमीन पर घर के भाव बहुत बढ़ गए हैं. अभी हमारा चांद्रयान चांद पर उतरा है. आप डरो मत, अब की बार हमें इस इलेक्शन में वोट दे दो, आप सबको घर मैं चांद पर दूंगा. कुणीतरी कानात येईल, अफवा सांगेल, तुला हे देतो ते देतो, नाही. आम्हाला संविधान महत्वाचं आहे, आम्हाला आमचे साहेब महत्वाचे आहेत, आम्हाला सत्तापेक्षा सत्य महत्वाचं आहे.
खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात महिला बचत गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला रश्मी ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा मेळावा गाजवला तो उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी. ज्योती ठाकरे यांनी रश्मी ठाकरेंसमोर जोरदार बॅटिंग करत गद्दारांना व भाजपला चांगलंच धुतलं. खास करून मोदींनी केलेल्या फसव्या योजनांचा ज्योती ठाकरे यांनी भांडाफोड केला. या माणसाने 9 वर्ष आपल्याला चुना लावलाय. आता वेळ आली आहे या गद्दारांना आणि भाजपला चुना लावायची, यांना यांची जागा दाखवायची, असं म्हणत ज्योती ठाकरे यांनी तुफान धुलाई केली.
मैत्रिणींनो, आज कळतंय की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी शिवसैनिक हे महत्वाचं पद का सांगितलं? साहेब म्हणाले नाहीत माझा आमदार मोठा, साहेब म्हणाले नाहीत माझा खासदार मोठा, साहेब म्हणाले नाहीत जिल्हा प्रमुख मोठा, जिल्हा संघटक मोठी किंवा आणखीन पदाधिकारी मोठा. साहेब म्हणाले माझा शिवसैनिक हेच सगळ्यात मोठं शिवसेनेचं पद आहे. कारण साहेबांना माहिती होतं हवा येईल हवा जाईल, सत्ता येईल सत्ता जाईल, पण सत्ता आल्यानंतर ज्या गद्दारांना वाटेल की पुन्हा एकदा सत्ता पाहिजे ते गद्दार पळून जातील, पण माझा शिवसैनिक त्याच ठिकाणी पाय रोवून ताठ मानेनं उभा राहील. रणरागिणी म्हटलंय आपल्याला, आणि ही पदवी कुणी ऐऱ्या गैऱ्याने दिली नाहीये. अखंड हिंदुस्थानाबरोबर संपूर्ण जगात या मराठ्यांच्या ताकदीचा जरारा निर्माण केला तर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलंय आपल्याला रणरागिणी. निवडणुका आल्या म्हणून नाही, 24 तास शिवसेनेचं काम सुरू असतं, 24/7 तास आमचं काम सुरू असतं. आणि या माध्यमातून मैत्रिणींनो पुन्हा एकदा घराघरात जाऊन आपली तळपती मशाल घेऊन समोरची विझलेली आग त्याच्यामध्ये अंगार भरायची ताकद या फक्त महिला आघाडीत आहे. आणि हे काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. काय केलं मोदी सरकारने? 9 वर्षानंतर आम्हाला गॅसमध्ये 200 रुपये कमी दिले वहिनी. किती वर्षांनी? 200. काय म्हणाले? रक्षाबंधन को मैं चाहता हूं, मेरी भारत की बहनों को भेट देना चाहता हूं. किती वर्षांनी? 9 वर्षांनी. कारण त्यांना माहिती होतं 10व्या वर्षी या भारताच्या लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काय होणार आहे, इलेक्शन होणार आहे आणि म्हणून 9व्या वर्षी. बरं, याची गंमत तुम्हाला सांगते, कारण माहिती असलं पाहिजे. 200 रुपये कमी केले तरी आमच्या माता भगिनींना वाटलं बरं झालं, पण एक लक्षात ठेवा, हे 200 रुपये कमी करण्यापाठीमागचं षडयंत्र तुम्हा सगळ्यांना समजलं पाहिजे. भाजप सरकार हे केंद्रातलं आणि राज्यातलं गद्दारांचं, मिंध्यांचं घटनाबाह्य सरकार कुणालाही 1 रुपया फुकट देत नाही. आवळा देतं आणि कोहळा काढतं, ही त्यांची नीच वृत्ती आहे आणि त्याला फाटा फोडण्यासाठी तुम्हाला समजलं पाहिजे. मैत्रिणींनो, ज्या वेळेला 200 रुपये कमी केले ना, त्याच वेळेला आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलला इनकमिंग सुरुवातीला फ्री होता. आता फ्री आहे का? आता फ्री आहे का? त्यांनी काय केलं, एका मोबाईलला रिचार्ज करायला कमीत कमी किती रुपये? एका घरात किती मोबाईल? 4 किंवा 5 मोबाईल. हिशोब करा, आमच्या घरात जर 5 मोबाईल प्रत्येकीचे आहेत तर या 5 मोबाईलला रिचार्ज करायला 200 रुपयाप्रमाणे किती रुपये लागले? गणित महिलांचं चांगलं असतं. किती रुपये लागले? तुमच्याकडून काढून किती घेतले? किती काढून घेतले? मोबाईल रिचार्जचे 5 मोबाईलचे किती काढून घेतले? आणि तुम्हाला सूट कितीची दिली? म्हणजे फायद्यामध्ये कोण? कोण? म्हणजे त्यांनी आम्हाला काय लावला? हो काय लावला तुम्हाला? यावेळेला लावून घेणार आहेत. 2014ला म्हणाले, काय म्हणाले? 15 लाख देतो, आले का? ते म्हणाले 2 कोटी रोजगार दरवर्षी देतो, आले का? ते म्हणाले प्रत्येक वर्षी 2 लाख मी घरं देतो, दिली का? नाही, हे काही दिलं नाही. या वर्षी वहिनी, या वर्षी ते म्हणणार आहेत, भाई और बहनों, मैं चाहता था कि आप सबको घर दूं, लेकिन जमीन पर घर के भाव बहुत बढ़ गए हैं. अभी हमारा चांद्रयान चांद पर उतरा है. आप डरो मत, अब की बार हमें इस इलेक्शन में वोट दे दो, आप सबको घर मैं चांद पर दूंगा. घ्यायची का चंद्रावर घर? अहो 2014ला चुना, 2019ला चुना, 2024ला त्यांना चुना लावल्याशिवाय ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना बचत गटाच्या माध्यमातून संघटित व्हा, शिक्षित व्हा, कारण मुलगी शिकली प्रगती झाली हे म्हटलं जातं, पण आजकाल मुलगी शिकली ती केवळ नवरात्रीत 9 रंगाच्या साड्या नेसण्यापुरता नाही. या वेळेला आमची लोकशाही अबाधित ठेवायची आहे, आमचं संविधान अबाधित ठेवायचं आहे, माणूस म्हणून जगण्याचा आमचा अधिकार अबाधित ठेवायचा आहे, स्त्री म्हणून सन्मानानं आम्हाला जगायचं आहे. आणि म्हणून पदर खोचून कामाला लागा. आयानो बायानो, आदिशक्तीच्या रूपांनो तुम्हाला विनंती करते, दार उघड बये दार उघड, आमच्या कानाचं दार उघड. कुणीतरी कानात येईल, अफवा सांगेल, तुला हे देतो ते देतो. नाही, आम्हाला संविधान महत्वाचं आहे, आम्हाला आमचे साहेब महत्वाचे आहेत, आम्हाला सत्तापेक्षा सत्य महत्वाचं आहे, म्हणून आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर आहोत. या आदिशक्तीला नमन करत थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.